हॅलो, चला. Yes yes, hello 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 Ashwin, yes, आले का सगळे? Good evening everyone. Anil, good evening. Okay, आवाज येतोय? चेक करा please. Thank you. Okay, Harish, लोकशाही आहे का? लोकशाहीमध्ये कशाला महत्त्व आहे तुम्हाला माहिती आहे. गौरी, भीती वाटत आहे, ठीक आहे. चला, आले का सगळे? Thank you everyone join झाल्याबद्दल. Thank you thank you सर्वांचं स्टेप अप अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत. आवाज येतोय की नाही एवढं कळवा प्लीज. येस येस येस, चला, डिले झाला का जास्त? हां, टेस्ट अपलोड करतोय, डोंट वरी, होणार आहे होणार आहे. काल सांगितलेले आहेत मी, कदाचित काल झाले असतील, नसतील झाल्या तर मी सांगतो. ज्या फायनल राऊंडच्या ज्या टेस्ट आहे तर त्या बघण्यासाठी, सोडवण्यासाठी नाही, बघण्यासाठी अपलोड केल्या जातील. ठीक आहे, डोंट वरी.
येस येस येस, आवाज येतोय. Thank you thank you. चला, आता जसं जाहिरात म्हणजे आता दोन साधारणपणे वर्ग आहेत. आपण हे लक्षात घ्या, सर्वात पहिलं सर्वात पहिला मुद्दा की कोणतंही सरकार आहे ना कशाला घाबरतं माहिती आहे? सर्व कोणतंही सरकार कशाला घाबरतं? या घटकाला. त्यामुळे तुम्हाला एकत्र येण्यापासून बऱ्याच वेळा थांबवलं जातं, राईट ना? बांगलादेशच्या उदाहरणापासून आपण जर विचार केला तर या सगळ्या गोष्टी, ठीक आहे. तर मला काय वाटतं की आपण विद्यार्थी आहोत आणि यामध्ये साधारणपणे एक्झाम होऊ देत आणि एक्झाम थोडी पुढे जाऊ देत अशा प्रकारे दोन गट पडल्यामुळे थोडासा गोंधळ झालेला आहे. मला फार वाटतं की प्रत्येकाने म्हणजे जी व्यवस्था आहे, ओके येस, आता काय करायचं तेच सांगतोय तेच सांगतोय. कदाचित मी थोडासा डिले आहे, मला फक्त तुम्हाला सर्वांना आवाज येतोय की नाही तेवढं कळवा प्लीज मला. येस येस, आवाज येतोय, thank you thank you. Nitin खूप खुश दिसत आहे सर, ठीक आहे. मी कायमच खुश असतो, don't worry. Exam झाली तरी खुश आहे, एक्झाम पुढे गेली तरी खुश आहे, डोंट वरी. म्हणजे त्याचा काही खूप जास्त मोठा इम्पॅक्ट नाही आहे. Thank you. Yes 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 yes, good evening everyone. मी आता फोन दोन मिनिटं बाजूला ठेवतोय, जरा मला पाच मिनिटं बोलू देत आणि मग तुमचे काही प्रश्न असेल तर घेतो, ठीक आहे. आता सध्या जी स्थिती आहे त्याच्यामध्ये बघा, साधारणपणे तुम्ही जे काही विद्यार्थी आहेत तर त्यांना एक साधारणपणे जी वागणूक मिळालेली आहे तर ती शंभर टक्के कुठेतरी अन्यायाची आहे की जे लोक अभ्यास करत होते आणि कृषीसाठी प्रयत्न करत होते तर प्रत्येक राजकीय स्तरावरचे म्हणजे सत्ताधारी असो किंवा विरोधक असो सर्वांनीही तुम्हाला कन्व्हिन्स केलं होतं की आपल्याला याच्यामध्ये ॲड होईल आणि याच्यामध्ये तुम्हाला जागा उपलब्ध करून देऊ, परंतु त्या गोष्टी मनासारख्या नाही झाल्या. मी तुम्हाला कायम म्हटलं होतं की विद्यार्थी म्हणून अभ्यास करत असताना ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की विद्यार्थी म्हणून जेव्हा तुम्ही अभ्यास करत आहात ना त्यावेळी त्यावेळी आपण कायम आपली भूमिका मांडत राहायची, परंतु आपलं कर्तव्य पण करत राहायचं. तुमची भूमिका होती की यस आयोगाच्या आयोगाने या जागा ॲड करायला पाहिजे आणि तुमचं जे कर्तव्य होतं ते तुमचं कर्तव्य आहे पूर्ण वेळ प्रिपरेशन करत राहणं. आलं लक्षात, राईट नाही? या अनुषंगाने आता यामध्ये दोन गोष्टी आहेत. जसं की असं पण ऐकण्यात येत आहे की जर ॲग्रीच्या जागा या दरम्यानच्या काळात वाढल्या नाही तर कदाचित म्हणजे आता समजा आयोगाने आज पण सांगितलंय आणि त्यामुळे कदाचित राज्यसेवेच्या जी जागा वाढीचा कार्यक्रम आहे तो सुद्धा थांबवू शकतो, राईट ना? म्हणजे हा खूप मोठा इम्पॅक्ट करेल जर असं होत असेल तर, कारण की ज्या पद्धतीने अगोदरपासून पाठपुरावे चालू आहेत दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचे वाढलेले दोन अटेम्प्ट यासाठी, तर या अटेम्प्टमध्ये मॅक्झिमम जागा मिळवण्याचं किंवा जास्तीत जास्त जागा उपलब्ध करून देण्याचं कन काय म्हणतो आपण त्याला वारंवार वेळोवेळी आयोगाने आप किंवा आपल्या प्रशासकीय यंत्रणेने किंवा राजकीय यंत्रणेने आपल्याला सांगितलं की या दरम्यानच्या काळात तुम्हाला चांगल्या पद्धतीने जागा उपलब्ध करून दिल्या जातील. पण तिथे जर कुठे अडचणी येत असतील, अडकटी येत असतील तर निश्चितपणे ही काळजीची बाब आहे, कारण की हा सर्वांना माहिती आहे की ऑब्जेक्टिव्हचा हा लास्ट अटेम्प्ट आहे आणि त्यासाठी आपण बरेच दिवस प्रयत्न करून हे दोन अटेम्प्ट वाढवून घेतले होते. त्यापैकी एक अटेम्प्टला निश्चितपणे कुठेतरी फटका बसला आणि हा लास्टचा अटेम्प्ट आहे. आणि सगळ्यात हाईट म्हणजे हे निवडणुकीचं वर्ष असल्यानंतर सुद्धा पाहिजे तेवढ्या वॅकन्सीचा मुद्दा कन म्हणजे जेवढं आपल्याला सांगितलं होतं सरकारने तितक्या ॲड झालेल्या नाही आहे. ठीक आहे, भविष्यात ॲड होतील या अनुषंगाने आपण लक्षात घ्यायचं आहे. परंतु आत्ता सध्या वर्ग दोन आहेत, म्हणजे साधारणपणे तुमची मानसिकता काय आहे की विद्यार्थी म्हणून आहे ना, आता काय होतंय की एक्झाम साधारणपणे दिवसभर एक्झाम पुढे जाईल म्हणून लोक एक्झाम पुढे जाईल म्हणून लोक खाली होते अभ्यासिकेच्या, बरेच लोक दिसले मला खाली, आता मी फिरत होतो बाहेर, ठीक आहे. तर एक्झाम पुढे जाऊ शकते का म्हणून दिवसभर बाहेर बाहेर होतो आणि एक्झाम होणार आहे जेव्हा आयोग म्हणतो त्यावेळी परत खाली आले का, कारण की आता डिस्कशन व्हायला पाहिजे की आता पुढे परत काय होईल, कसं होईल, काय होईल, कसं होईल, आलं लक्षात. तर ही भूमिका खूप जास्त अवघड आहे, मला फार वाटतं की हे धोकादायक आहे आपल्यासाठी. पुन्हा सांगतो तुम्हाला, तुम्ही ज्या भूमिकेवर ठाम आहात की बाबा ॲग्रीच्या जागा वाढल्या वाढायला पाहिजे होत्या, राज्यसेवेच्या जागामध्ये वाढ व्हायला पाहिजे होती, या भूमिकेला काय करता येईल तिथे ते सगळे प्रयत्न चालू आहेत, राईट. म्हणजे तुम्ही ट्विट करताय किंवा काही लोक सपोर्ट करताय, राईट, या अनुषंगाने. तर ही भूमिका रास्त आहे, याच्याबद्दल काही वाद नाही, परंतु आपण इथे कमी पडायला नको हे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलोय. का का कारण की एक्झाम कंडक्ट करणं आणि अधिकारी किंवा लिस्ट लागणं हे आयोग जो आहे ना, आयोग हा जो आयोग आहे ना, तर याचं हे दैनंदिन प्रशासकीय काम आहे, त्यामुळे त्याला काही फरक नाही पडत आहे. आलं लक्षात, राईट ना. आयोगाला निवडणुका लढवायच्या नाही आहेत, आलं लक्षात, राईट ना. तर हा जो प्रशासकीय कामकाजाचा भाग आहे ना, तर तो आपल्याला खूप मोठा वाटतो, म्हणून ते दैनंदिन दररोज एम पी एस सीच्या आयोगामध्ये काम करणारे लोक आहे ना, रिझल्ट लावणं, एक्झाम कंडक्ट करणं हा त्यांच्या दैनंदिन प्रशासनाचा भाग आहे. आणि त्यामुळे त्यामुळे मी तुम्हाला पहिल्यापासून वारंवार वॉर्निंग देत होतो की जर त्यांनी नाही म्हटलं तर काय, याचाही विचार करून ठेवायला पाहिजे होता. आलं लक्षात, राईट. म्हणजे अभ्यास सुरू ठेवणं अपेक्षित होतं. आता याच्यानंतर म्हणजे आत्तापासून पुढे काय होईल, तर त्या प्रत्येक गोष्टीला म्हणजे विद्यार्थी चळवळीला जे लोक म्हणजे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत तर त्या प्रत्येक घटकाला विद्यार्थी म्हणून तुम्ही त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे, त्याला काही वादच नाही.
परंतु जर ते झालं नाही तर मात्र तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला तुमच्या जो अभ्यासाचा भाग आहे ती भूमिका कुठे सोडायची नाही आहे. आलं लक्षात, राईट ना? म्हणजे उद्या आणखीन काही ठरलं निषेध व्यक्त करायचा किंवा आणखी काय, तर त्याला आणखीन चांगल्या पद्धतीने स्वरूप देऊन आपलं तोटा नाही झाला पाहिजे अभ्यासाचा, या अनुषंगाने आपण कायम राहिलं पाहिजे. ठीक आहे, राईट. आत्ता मला वाटतं की आत्ता मी पर्टिक्युलरली या आज आपला आहे मंगळवार, तर आजपासून बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, तर या रविवारच्या पेपरबद्दल आता मी पुढच्या काही दिवसा वेळात बोलणार आहे. आता कृपया लक्षात घ्या सगळ्यांना, म्हणजे आता तुम्ही ना म्हणजे एकतर सगळ्यात पहिला गो-, जो गोष्ट मी वारंवार सांगितलेली आहे की तुम्ही मनाने स्ट्रॉंग राहिलात तर जिंकणार आहात. तुम्ही अभ्यास खूप वाचला म्हणून अभ्यास एक्झाम हॉलमध्ये गेलात तर तुम्ही आता पास होणार नाहीये. का? कारण की आता ती भूमिका नाहीये. इतक्या वेळा डिस्टर्ब झालोय, इतक्या वेळा डिस्टर्ब झालोय की आता काय करावं तेच कळत नाहीये. आणि आता आयोग घेणारच म्हटल्यानंतर आणखीन पॅनिक व्हायला झालं. मला कितीतरी मुलांचे मेसेज आले की आता म्हणजे धगधग व्हायला लागली आहे, हार्टबीट वाढल्यात, आलं लक्षात, पोटात गोळ्या आल्यासारखं झालं. हे कशामुळे होतंय की आपलं नियोजन गडबडतंय, आलं लक्षात. तर नियोजन गडबडू नका. आता मी काय करायचं हे सांगणार नाही तुम्हाला, म्हणजे काय थोडक्यात मी पॉलिटी घ्यायचा का इकॉनॉमिक्स घ्यायचा का हे बोलणार नाहीये. परंतु माझा मुद्दा आहे की कायम जेव्हा तुमची भूमिका अभ्यास करण्याची आहे तर ते प्रॉपर नियोजन तुमचं सगळं झालेलं आहे, त्याच्यावर एक्झिक्यूट तुम्ही करत आहात. दररोजच्या दररोज फक्त संध्याकाळी एकदा क्रॉस चेक करा की आपण ऑल सब्जेक्टला रिव्हिजन देऊन एक्झामला जातो आहोत की नाही, राईट ना. आता मी लास्टच्या चार पाच दिवसामध्ये म्हणजे मी कदाचित आज घेतलं तर उद्या पॉलिटीचं सेशन घेईल आणि त्याच्यानंतर डायरेक्ट शनिवारी आपण भेटू की बाबा काय पुढे काय होणार आहे त्याच्याबद्दल फायनल बोलायला. परंतु बघा, जेव्हा आयोग एखाद्या गोष्टीबद्दल दोन दोन वेळा नोटिफिकेशन काढतोय याचा अर्थ तुमच्या काही केलेल्या कृतींना त्यांनी खूप जास्त महत्त्व दिलेलं नाहीये. म्हणजे तुम्ही शिष्टमंडळ घेऊन गेले, तुम्ही तिथे, अ, वेगवेगळ्या अँगलने, अ, राजकारण्यांपर्यंत पोहोचले, तर ते आयोगाला फरक पडलेला नाहीये. का? मी पुन्हा सांगतो की ती घटनात्मक बॉडी आहे आणि ती कदाचित आपलं वेगळेपण राखून ठेवण्यासाठी यावेळी जास्त युगावर घेऊन काम करते आहे. आलं लक्षात, राईट ना? तो नाही आहे ना, तो कोणता मूवी आहे, कुछ भी करने का सिंगम, बट काय इगो नाही हट करने का. तो जयकांत शिकरेचा जो इगो होता ना, तर तो जसे इंग्रज सोडून गेले ना आपल्याकडे लई मोठा इगो, तर तो आपल्याकडे बऱ्याच लोकांनी आणि बऱ्याच संस्थांनी घेऊन ठेवलेला आहे. आलं लक्षात, राईट. त्यामुळे मी असं म्हणत नाही की बाबा आयोगाला खूप इगो आहे, परंतु निश्चितपणे ज्या पद्धतीने, अ, भूमिका वेगवेगळ्या पक्षांनी, अ, विद्यार्थ्यांच्या, अ, अनुषंगाने मांडल्या होत्या, परंतु त्याला कुठेतरी, अ, आयोगाने सरळ सरळ बाजूला केलं किंवा this is not the right time. ठीक आहे, आता वेळेबद्दल आयोगाचा आणि वेळेबद्दल काही बोलायला नको जास्त, ठीक आहे, त्याच्याविषयी आपण काय सध्या बोलायला नको, राईट. त्यामुळे आत आता पुन्हा सांगतो, आपली भूमिका कोणाला तरी सपोर्ट करून जागा वाढवण्याची असायला पाहिजे, शंभर टक्के असायला पाहिजे, परंतु आपलं कर्तव्य दररोजच्या दररोज अभ्यास करून नंतर मग तुम्ही त्यांना, अ, त्यांच्या भूमिकेला तुम्ही पाठिंबा द्या, ते ह्या गोष्टी असायला पाहिजे, राईट. त्यामुळे दिवसभर मी टेलिग्राम चॅनलवर होतो, काय अपडेट्स मिळत आहे, कोणतरी व्हिडिओ टाकतंय ते बघतोय, आणि त्याच्यानंतर हळूच रात्री आयोग दररोज मेसेज टाकतोय की बाबा रे चेंज होणार नाही बरं का, आणि आपण परत परत काहीतरी बदलतोय आणि त्याच्यामुळे जास्त पॅनिक होतंय. आला झालंय, आता मंगळवार आलाय, आलं लक्षात, गेलाय म्हणजे मंगळवार बुधवार आलाय. मग आता या केसमध्ये काय करायचं, तर निश्चितपणे काही लोक आणखीन काही मार्ग स्वीकारतात, त्याला पाठिंबा द्या, मी नाही म्हणत नाहीये. तुम्हाला हित कळतं, तुम्ही प्रौढ व्यक्ती आहात, आलं लक्षात, कारण की तुम्ही उद्या अधिकारी होणार आहात, राईट. तुम्हाला काय करायचं हे कळतं, आलं लक्षात, राईट ना. त्याच्याविषयी मी काही सांगणं अपेक्षित नाहीये, परंतु जेव्हा तुमची ही भूमिका फोकस करण्याची, त्यांना कोणाला तरी पाठिंबा देण्याची असेल, तेव्हा हेही लक्षात ठेवा की दुसऱ्या बाजूला माझं नुकसान व्हायला नकोय. कारण की पुन्हा एकदा हे लक्षात घ्या की आपण विद्यार्थी म्हणून स्वार्थी आहोत. मला माहिती आहे की एखाद्याला पाठिंबा देणं हे माझा स्वार्थ आहे, कारण की जागा वाढणार आहे, आलं लक्षात, राईट. आणि दुसरा माझा स्वार्थ की त्याला पाठिंबा देताना मला माझा स्वार्थ म्हणजे माझा वेळ सुद्धा जास्त खर्च झाला नाही पाहिजे. तिथे मी जाईल किंवा भेटेल किंवा रिट्वीट करेल किंवा आणखीन कोणता माध्यम असेल ते करेल, परंतु पुन्हा एकदा माझं पूर्ण फोकस या अभ्यासावर, वेळेच्या योग्य युटिलायझेशनवर असायला पाहिजे, आलं लक्षात. जर हे होत असेल तरच या केसमध्ये मजा आहे किंवा या गोष्टी आपल्याला खरंच कामाच्या आहेत. अदरवाईज मग जागाही वाढतील, मग कृषीच्याही वाढतील आणि मग प्रिलिमलाच कमी मार्क्स आले तर परवडणार आहे का आपल्याला? तर अजिबात परवडणार नाही, समजलं का? त्यामुळे कृपया लक्षात घ्या, या पुढच्या काही दिवसामध्ये डोकं शांत ठेवून तुम्ही कायम स्वतःला समोर ठेवा की मी काय करतो आहे, त्याच्यामध्ये मी कोणता वेळ किती वेळ द्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर माझा बाकीचा वेळ शंभर टक्के युटिलाइज होतोय का, या पद्धतीने कृपया विचार व्हावा, आलं लक्षात, राईट. मी आता काही विशेष सांगण्यासाठी आलेलोच नाहीये. बरेच विद्यार्थी मित्र मला भेटले की बाबा सांगितलं की सर काहीतरी काहीतरी या दरम्यानच्या काळामध्ये प्रिपरेशन चालू आहे, तर थोडंसं लाईव्ह या आणि या दरम्यानच्या काळात होणारे जे कन्फ्युजन आहे ते कमी करायचा प्रयत्न करा, आलं लक्षात. ओके, कंबाईनचं काही सांगू नाही शकत, जॉगर्स पार्सला बोलवतोय मला कोणीतरी. ओके ठीक आहे. हा हा मुद्दा जो आहे ना की बाबा काही श्रद्धा मॅमचा मेसेज आला की संघटित वोट बँक नाही आहे असं कोणाला तरी वाटतंय, तर हे लक्षात घ्या, तुम्ही डेमोक्रेसीमध्ये किती संघटित आहात ते खूप मॅटर करतं, आलं लक्षात. आणि आपण राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये पॉलिटी पार्ट टू चा अभ्यास करतो. पॉलिटी पार्ट टू मध्ये स्टेटला कायम संशयाच्या नजरेने बघितलेलं गेलेलं आहे. आपल्याकडे दोन गोष्टी वेगवेगळ्या असतात, राज्य म्हणजे स्टेट आणि दुसरं आहे देश, आलं लक्षात, राईट. तर देशावर प्रेम करायचं असतं, आलं लक्षात, राईट. आमची गडबड होते, देशावर प्रेम करता करता कदाचित आम्ही स्टेटवर प्रेम करायला सुरुवात करतो, आलं लक्षात, राईट ना. तर ते थोडंसं डिफिकल्ट आहे, आलं लक्षात, right. Okay, yes yes yes, ठीक आहे. खरं सांगा, तुम्हाला खरंच वाटतं का आयोगाचा स्टान्स बरोबर आहे म्हणून कृषी I B P S मुलांबरोबर अन्याय नाही का? हिरा ठाकूर, बघा मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, ज्या दिवशी मुलं उभे राहतील आणि म्हणतील की आम आमच्याबरोबर हे चुकीचं झालेलं आहे, त्या दिवशी मी त्यांना सपोर्ट करेल, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही, राईट ना? ठीक आहे. परंतु म्हणजे ठीक आहे, अन्याय झाला शंभर टक्के झाला, परंतु संवेदनशील नावाची एक गोष्ट असते जी की प्रशासनामध्ये वारंवार कुठेतरी कमतरता जाणवते. आलं लक्षात? मी प्रशासनाचा भाग होतो आणि त्यामुळे मी सांगतो आहे. आलं लक्षात? त्यामुळे कृपया ह्या गोष्टी मी अगोदरपासून तुम्हाला सांगितलं होतं, प्रॅक्टिकल राहून विचार करा. तुम्हाला जे काही करायचंय ते आंदोलन किंवा सगळ्या गोष्टी त्या करा, डेमोक्रेसीमध्ये अपेक्षित आहे, परंतु व्यवस्था ही इतक्या सहजासहजी तुमचं ऐकेल असं होत नाही. किती धावले लोक, मला कौतुक वाटतं खरंच त्या ॲग्रीच्या मुलांचं, सगळं सोडून धावत आहेत. आलं लक्षात? राईट? खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे ही इतकी सिंपल गोष्ट नाही की सहा सहा महिने लागणारी जी प्रोसेस आहे त्यांनी ती पंधरा दिवसामध्ये कव्हर करून आयोगाकडे पाठवली. आय आयोगाने काय केलं, आपल्याला असं झटकून टाकलेलं आहे, त्याचा राग येतो. आलं लक्षात? त्याचा राग येतो, दुसरं काही नाही आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्ही घटनात्मक पदावर काम करत असताना तुम्ही इतकं संवेदनशीलता सुद्धा दाखवू शकत नाही की एका दिवशी दोन एक्झाम आहे आणि प्लस हे अशा पद्धतीने भूमिका घेणं ते थोडंसं धोकादायक वाटतंय. ठीक आहे, ओके, ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला आसुरी आनंद झाला आहे. आता नितीन कोण आहे माहीत नाही मला, पण नितीन कदाचित तुला माझा चेहरा आठवत आवडत नसेल तर बाबा तू नाही आला तरी चालेल लाईव्हला, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. किती पोस्टपोन करा किंवा काय, तर हे फार पुन्हा एकदा मी जे म्हणतो तुम्हाला की तुमच्या विद्यार्थी म्हणून तुमच्या हातामध्ये जे आहे ती गोष्ट करा, मग तो अभ्यास आहे किंवा निषेध आहे किंवा आणखी कोणता मार्ग आहे, परंतु हे जे आहे अभ्यास सोडून सगळं ते जाणं ते थोडंसं मला धोकादायक वाटतं. ठीक आहे. एक्झाम वेळेवर व्हायला पाहिजे, पण सगळ्या घडामोडी स्टडीवर मानसिकतेवर परिणाम झाला आहे, त्यामुळे एक्झाम पुढे जायला पाहिजे. हरीश यांचं म्हणणं आहे की, आणि हे हरीश जो बोलतोय ते सगळ्यांचं आहे की या दरम्यानच्या काळात कॉन्सन्ट्रेशनच नाही झालं आणि त्याच्यामुळे जास्त वाईट वाटतंय की आम्ही अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होतो. आणि आता मात्र असं ऐकण्यात येतंय की राज्यसेवेच्या जागांमध्ये वाढ होणार होता होण्यासाठी सुद्धा अडचणी येत आहेत. म्हणजे निश्चितपणे राज्यसेवेच्या मुलांनी सुद्धा इथे ताकद लावायला हरकत नव्हती आतापर्यंत. ठीक आहे, ओके, ठीक आहे. एम पी एस सीचे अधिकारी पैसे खाऊन मोठे झाले. अरे ठीक आहे, नाही मी नाही वाचत पुढे. Okay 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 okay. विवेकचं म्हणणं आहे की नुसती तयारी झाली आहे हे कारण रास्त वाटतंय का? तर लक्षात घ्या, पुन्हा सांगतो की हे प्रशासकीय काम आहे, दैनंदिन काम आहे आणि त्यांना ते कव्हर करायचं आहे, त्याच्यासाठी ते कोणतंही व्हॅलिड कारण देऊ शकतात आणि त्याच्यावर तुम्ही काय आक्षेप घेऊ शकत नाही. आलं लक्षात? राईट ना? म्हणजे आत्ता जर आपल्याला तुमची काही भूमिका असेल ना, आयोगाला बाजूला ठेवून बाकीच्या यंत्रणा सपोर्ट करू शकतात, त्यांच्यावर थोडासा फोकस करणं आत्ता अपेक्षित आहे. ओके, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला. इगो सॅटिस्फॅक्शन येस असणार आहे. एकच पर्याय विद्यार्थी आंदोलन. ठीक आहे, जे पी यांचं म्हणणं आहे की विद्यार्थी आंदोलन निश्चितपणे. बघा, डेमोक्रेसीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार असतो. ओके, ठीक आहे, ठीक आहे, मग चालेल. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. जे लोक ऑनलाईन आहे, लाईव्ह आहेत, त्यांनी कृपया व्हिडिओला लाईक करा, लोकांपर्यंत पोहोचू द्या. लक्षात घ्या, दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या की तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या त्या गोष्टी करा, परंतु अभ्यासामध्ये खंड पडून देऊ नका. त्या गोष्टी करत करत अभ्यास फोकस ठेवा आणि तुम्ही तुमचं काम करत राहा. या दरम्यानच्या काळामध्ये दोन्ही फॉर्म भरणाऱ्या लोकांना अडचणी आलेल्या आहेत. मागच्या रविवारी सुद्धा पन्नास टक्के प्रेझेंटी दिसलेली नाही किंवा साठ टक्के प्रेझेंटी दिसलेली नाही, चाळीस टक्के जवळपास लोक उपस्थित होते. आणि आता राज्यसेवेमध्ये सुद्धा कदाचित I B P एसला लोक सुट्टी देतील आणि राज्यसेवेकडे जातील. एक्झाम देण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु आता ही केस आपली पकडून चालला की आपल्याला प्रायोरिटी ठरवायची होती आणि त्यामुळे आयोग स्वतः सोडत नाहीये आणि त्यामुळे आता सध्या आपण बाकीच्या गोष्टी करणं म्हणजे बाकीच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व राहणं आता किती ते तुम्ही ठरवा, आलं लक्षात. मग पंचवीसला अजून एक लास्ट ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न राहू द्या. ओके, एस पी यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. हे फेलिक्स नावाचे गृहस्थ आहेत कोणीतरी, त्यांच्या आई वडिलांनी कदाचित त्यांना जास्त शिस्त लावलेली नसावी. ठीक आहे फेलिक्स, आता तू मेसेज नाही केला तरी चालेल राजा. ठीक आहे, आयोग चुकीच्या पद्धतीने काम करत आहे, ठीक आहे, हरकत नाही. त्यानंतर एकच पर्याय विद्यार्थी आंदोलन. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये फक्त येऊन मला तुम्हाला बोल भेटायचं होतं, बोलायचं होतं. काल सी एम साहेबांनी सांगितलं की तुमचं काम होईल, मग अचानक काय झालं असं एक विद्यार्थी मेसेज करत आहेत, त्यांचं नावच बहुतेक संभ्रम आहे. ओके, ठीक आहे. तर हे लक्षात घ्या, मी जे तुम्हाला म्हटलं ना की पॉलिटिकली जे लोक आश्वासन तुम्हाला देणार आहेत, म्हणजे सी एम साहेबांपासून सगळे आमदार खासदार सगळ्यांनी पत्र लिहिलं आहे, त्याला काय वादच नाही. म्हणजे त्यांनी त्यांच्या पलीकडे म्हणजे सगळ्याच अँगलने प्रयत्न केले आणि तरी पण होत नसेल याचा अर्थ अजून थोडेसे प्रयत्न व्हायला अपेक्षित होतं किंवा अजूनही वेळ आहे, होऊ शकतात. ठीक आहे. लॉजिक बूस्टर इनफ आहे का आता? मीरा मॅडम, आता नवीन काही करायचं नाही, आता आहे ते त्याच्यावर करत करत राहा, आलं लक्षात, राईट ना. कंबाईनच्या जागा कधी सुटणार? कंबाईन ओमी फूड व्लॉग्सवर कंबाईनच्या जागांचा मुद्दा अजून काही चर्चेत आलेला नाही आहे, पुढच्या काही दिवसामध्ये कदाचित कळेल. जुलैपासून विधानसभेत ॲग्रीचा मुद्दा होता, फॉर्म भरण्यासाठी विंडो ओपन करू शकत होते. मी पुन्हा सांगतो, हे प्रशासन आहे, हे असंच काम करतं, कारणं दाखवण्यासाठी वेगवेगळ्या अँगलनी वेगवेगळे कारणं सांगितले जाऊ शकतात, आलं लक्षात, राईट.
आता प्रणील, आता काही ही बॅच घ्यायची नसते, एक्झाम जर पुढे जर काही झालं तर नंतर बघू, परंतु आत्ता सध्या एक्झामच्या वेळेच्या अगोदर चार पाच दिवस तुम्ही शांत राहा, झोप चांगली घ्या, आरोग्य सांभाळा आणि छानपैकी काम करत राहा, राईट ना. यानंतर काय होऊ शकतं तर येस, एक्झाम होऊ शकते नव्याण्णव टक्के आणि वन पर्सेंट चान्स पुन्हा एकदा जर काही प्रशासकीय घडामोडी घडल्या आणि त्यातून काही जर घडलं तर कदाचित, अदरवाईज मला फार वाटतं की याच्यामध्ये खूप जास्त वेगळं काही अपेक्षित नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळे अभ्यास करणं आणि प्रिपरेशन चालू ठेवणं आणि डोकं शांत ठेवणं, सोशल मीडियाला कमी वेळ देणं, ह्या गोष्टी आता सध्या तुम्ही करू शकता, हरकत नाही. मी प्रयत्न, सिम्बा यांचं म्हणणं आहे की मी प्रयत्न करू का एक्झाम पोस्टपोन करण्यासाठी, तर लक्षात घ्या, जनरली या व्यवस्थेमध्ये म्हणजे तुम्ही जे काही आंदोलन किंवा जे कोणतं भूमिका तुम्ही स्वीकारणार आहात त्याच्यामध्ये आम्ही क्लासवाले घटक आहेत आणि हे थोडेसे क्लासवाले घटक जनरली व्यवस्थेला आवडत नाही, त्यामुळे मी काही काही इनिशिएटिव्ह घेऊ नाही शकत, ठीक आहे ना. टेस्ट सिरीजचे पेपर अपलोड करणं चालू आहे, तुम्हाला मिळून जातील. चार दिवसाचं प्लॅनिंग ऋतुजा मॅडम, वेगळं काही नाही आहे, तुम्ही जे काही करत आहात ते छान करत राहा. सोप्या विषयाला रिव्हिजन द्या, सकाळी मेडिटेशन करा, थोडंसं चाला, इव्हिनिंगला शक्यतो चालू नका, सकाळी चाला, अर्धा तास चाला, मग डोकं शांत राहतं, दिवसभर चांगलं काम होतं. दुपारचा नॅप घ्यायची सवय असेल तर ती बंद करा. काही लोकांना येत असेल झोप येतच आहे कंपल्सरी, तर मग त्यांनी त्या वेळेमध्ये झोप घ्यायचं नियोजन करा, कारण की खाल्ल्यानंतर त्या एक्झामच्या वेळी आपल्याला झोप जर आली सीसॅटला तर थोडंसं कॉन्सन्ट्रेशन अवघड होतं, म्हणून ते सात आठ दिवसामध्ये सवय थोडीशी बंद राहू शकते. अर्बन यांचं म्हणणं आहे की पंचवीस तारखेला व्हायला पाहिजे, पंचवीसला व्हायला पाहिजे, मॅक्झिमम लोकांचं तेच म्हणणं आहे. परंतु पुन्हा एकदा जर काही लोकांवर अन्याय होत असेल तर जसं आपल्याकडे व्यवस्था, न्यायव्यवस्था कशी आहे की काही लोकांवर अन्याय होत असेल किंवा एका व्यक्तीवर अन्याय होत, सॉरी शंभर किंवा नव्याण्णव खून असलेले केलेले लोक सुटले तरी चालतील, परंतु एका निरपराध व्यक्तीवर अन्याय व्हायला नको. जसं न्यायव्यवस्था जशी काम करते त्या पद्धतीने विचार केला तर निश्चितपणे ह्या गोष्टी पुढे जायला पाहिजे होत्या, परंतु नाही झालेल्या. जागा वाढणार आहे, कृषीचा तो राज्यसेवेचा कंबाईन I B P S असं न करता लढा, विजय आपलाच असेल. ठीक आहे, M P S C mind map निश्चितपणे तसा प्रयत्न तुम्ही करा, निश्चितपणे त्याच्यावर सुद्धा काम चांगलं होईल अशी अपेक्षा आहे. कंबाईन बूस्टर बुक तयार झाले आहे का ऋषिकेश? कंबाईन बूस्टर बुक अंतिम टप्प्यामध्ये आहे, या महिन्याच्या शेवटपर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शंभर पुरेपूरपणे प्रयत्न करू. आलं लक्षात? ओके, चला ठीक आहे, मग चला. वेळेवर झाली तर राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या जागा पुढे वाढणार नाही का? किरण ऐकण्यात आहे, मला नाही माहिती. तर आता मला फार वाटतं की छानपैकी तुमचं प्रिपरेशन चालू ठेवा, कोणत्या जागा किती काय वाढतील हे नको व्हायला. पुन्हा एकदा तुम्ही जर जास्त गोंधळलेले असाल तर मी पुन्हा शेवटच्या काही वाक्यामध्ये थांब बोलतो आणि मी थांबतो. खूप जास्त मी जेव्हा गोंधळलेलो असतो तेव्हा मी डोकं शांत ठेवतो, दीर्घ श्वास घेतो आणि माझ्याबरोबर असणाऱ्या सर्व घटकांना thank you बोलतो, जेणेकरून मला थोडंसं पॉझिटिव्ह वातावरण मिळतं आणि त्याच्यानंतर मी अभ्यासाला लागतो. आलं लक्षात? राईट. तुम्ही म्हणणार की सर डोकं शांत नाही, thank you तरी कोणाला बोलू, असं होऊ शकतं. परंतु माझी भूमिका पुन्हा एकदा तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने या पूर्व परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत घेऊन जाणं ही माझी भूमिका पहिल्या दिवसापासून राहिलेली आहे आणि त्यामुळे मी आज लाईव्ह आलो होतो. विशेष काही नव्हतं, फक्त तुम्हाला भेटायचं होतं. बरेच लोक पॅनिक झाले किंवा आणखीन पुढे काय करायचं ते कळत नाहीये, म्हणून मला वाटलं की तुमच्याशी भेटावं, तुमच्याशी बोलावं. तुम्ही सर्व लोक जॉईन झाल्याबद्दल I am really thank you. मी थांबतो आहे. तुमच्या सर्वांचे आभार. तुमचे काही लास्टचे काही प्रश्न असतील तर मी बोलतो, अदरवाईज आपण थांबूयात या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. डो काय करणार, डोकं जड झालेलं आहे. आता हे डोकं जड ज-, होणं जो मुद्दा आहे ना, तो निश्चितपणे तुम्ही एकटे नसणार आहेत, बरेच लोक आहेत. मी पुन्हा सांगतो की रिलॅक्स होण्यासाठी दीर्घ श्वास घेणं, ओंकार म्हणणं, या गोष्टी वर्कआउट करायचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर सकारात्मकता शोधा की आपल्याकडे काय काय आहे, त्यातून आपण काय काय घेऊ शकतो आणि कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो. आलं लक्षात? त्यामुळे कृपया अ, बघा, मी पुन्हा सांगतो की आंदो-, अ, इथे, अ, तुमच्यावर म्हणजे ॲग्रिकल्चरच्या मुलांवर, I B P S C exam देणाऱ्या मुलांवर, दोन्ही एक्झाम देणाऱ्या मुलांवर अन्याय झाला आहे का? तर शंभर टक्के झालेला आहे. परंतु आता हे प्रशासन आहे, इथे निश्चितपणे कुठेतरी अजून चांगल्या संवेदनशीलतेने निर्णय घेणं अपेक्षित होतं, परंतु ते झालेलं नाही. आणि आता सध्या आपण इतक्या जवळ आलो आहोत, तर आपण सध्या बाकीचा विचार न करता तुमची भूमिका जी आहे त्याच्या त्याला स-, फुल ऑन सपोर्ट करा, परंतु अभ्यास चालू ठेवा, कारण त्याच्यातून होणारं नुकसान आपल्याला परवडणारं नाही. आलं लक्षात? राईट. सो पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या या टप्प्यामध्ये खूप जास्त उतार चढाव चालू आहे आणि त्यामुळे शांत राहण्यासाठी तुम्हाला देवाकडे ताकद मागतो. या व्हिडिओमध्ये थांबतो. Thank you very much. All the very best.